श्री कामाक्षी. शिरोड्यातील श्री कामाक्षी मंदिर गोव्यातील एक जागृत देवस्थानापैकी एक. कामाक्षी भक्तांच्या हाकेला धावणारी, भक्तांच्या नवसाला पावणारी श्री माता कामाक्षी. कामाक्षीच्या मंदिराच्या जवळच श्री मारुतीरायांचं एक मंदिर आहे. त्या मंदिरात सुरेख अशा कितीतरी कलाकृती आपल्याला बघायला भेटतात. याच मंदिरात श्री कामाक्षीचं लहानसं एक मंदिर आहे, तसंच श्री गणपतीचं मंदिर आहे आणि आपल्याला तिकडे भोलेनाथ पण विराजमान झालेले आहेत.
माझी कामाक्षी आई कामाक्षी, माय म्हजी कामाक्षी आई कामाक्षी, सगळ्या बऱ्या वायटाक आसा ती साक्षी, सगळ्या बऱ्या वायटाक आसा ती साक्षी, माय म्हजी कामाक्षी आई कामाक्षी, माय म्हजी कामाक्षी आई कामाक्षी. देऊळ तिजे थळान शिरोड्या गावान, देऊळ तिजे थळान शिरोड्या गावान, भक्तांच्या उल्याक ती येता.